महाराष्ट्रात पुन्हा एकदा दमदार पावसाने हजेरी लावली आहे. सकाळपासून मुंबईसह अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. दरम्यान पुढील 24 तासांमध्ये राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भाला देखील हवामान खात्याकडून पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भात विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असं हवामान खात्यानं सांगितलं आहे. दरम्यान वादळाची देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्रात देखील हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असल्यामुळे हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे.